सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला तर काही परिसरामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज रात्री दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला मध्य महाराष्ट्रातील सांगली जिल्हा तसेच कोल्हापूरचा काही भाग, साताऱ्याचा काही परिसर आणि कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये मोठा पाऊस, मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, निपाणीच्या भागात देखील आज रात्री पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मात्र रत्नागिरी, चिपळूण, सातारा, कराड, वडूज, विटा, पंढरपूर, सोलापूर तसेच जत, इंदापूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह आज रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात देखील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, गोरेगाव, करमाळा, जामखेड, बार्शी या परिसरात देखील ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर काही भागात हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. नगर जिल्ह्यात तसेच जुन्नर, खेड, खोपोली या भागात देखील आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, वाडा, मालेगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात देखील, छत्रपती संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, पैठणच्या भागात देखील आज रात्रीला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र या परिसरात मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. एक दोन ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळू शकतात. विदर्भात देखील आणि मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्यात देखील आज रात्री ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करावी. धन्यवाद.